महाराष्ट्रातील जनतेला सध्या मला एक कळकळीची विनंती आहे, ती ही की सध्या महाराष्ट्रातील जे काही राजकीय पक्ष आहेत त्या सर्वच पक्षांमध्ये एकमेकावर आरोपबाजी करण्याची स्पर्धा लागलेली आहे. परंतु या स्पर्धेमध्ये सध्या एक गोष्ट अशी माझ्या कानावर येऊन धडकली, ती म्हणजे जो शेतकरी राब राब शेतामध्ये राबतो आणि जनतेला अन्नधान्याचा पुरवठा करतो त्या शेतकऱ्याच्या जीवावरती घाला घालणारी ती गोष्ट आहे, ती ही की एक रुपयामध्ये सरकार जो काही पीक विमा देणार देत होती ती योजनाच बंद करा अशी शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समितीने सरकारला केलेली आहे. काय म्हणणं आहे त्या कृषी आयुक्तांचं? तर एकूण सोळा सोळा कोटी एकोणीस लाख आठ हजार आठशे पन्नास शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झाले होते या योजनेसाठी आणि त्या सोळा कोटी एकोणीस लाख अर्जांमधून फक्त चार लाख अर्ज हे बोगस निघाले. आता चार लाख कोणीतरी लोकांनी बोगसगिरी केली म्हणून महाराष्ट्रातील सोळा कोटी शेतकऱ्यांवर अन्याय का, म्हणून हा माझा प्रश्न सरकारला आणि त्या आयुक्ताला आहे. जर एखादा हात समजा कोणाचा दुखत असेल तर हातच कापून टाकायचा का? असं जर झालं तर या जगामध्ये कोणतीही चांगली गोष्ट होणार नाही. एका व्यक्तीने चोरी केली म्हणून सगळ्यांनाच जर दोषी ठरवायचं तर हे योग्य ठरणार नाही. तर माझी सरकारला विनंती आहे की जो शेतकरी पर्जन्यमान अनियमित असून कधी अवर्षण असतं तर कधी महापूर असतो, कधी कीड लागते तर कधी अजून कोणता धोका येतो, असे सगळे धोके पत्करून सुद्धा शेतीमध्ये राब राब राबत असतो. या शेतकऱ्याला ही जी काही योजना आहे एक रुपयामध्ये विम्याची, शेतकरी विमा, ही चालू राहिली पाहिजे. भले ही केंद्र सरकारच्या योजनेमार्फत तुम्ही चालू ठेवा किंवा राज्य सरकारच्या योजनेमार्फत चालू ठेवा, परंतु ही योजना पूर्णपणे बंद करा असं ज्या आयुक्तांनी तुम्हाला शिफारस केलेली त्या आयुक्तालाच बरखास्त करा असं मी आपणास सांगेन.